नमस्कार मंडळी. तर मराठी भाषेतील शब्दांच्या गमतीमध्ये एक शब्द अनेक अर्थ, यामध्ये आपण अनेक अर्थांनी वापरला जाणारा शब्द घेऊया, टाकणे. अगं, त्या काकूंकडे आपण चाललोय, पण तू टाकणं टाकल्यासारखी त्यांच्याकडे येऊ नकोस, कारण त्या मैत्रिणीने त्या काकूंकडे तुझ्या नोकरीसाठी शब्द टाकला आणि म्हणून तू नोकरीला लागलीस. आज तू तुझ्या बहिणीसाठी शब्द टाक. त्या काकू तुला टाकून बोलल्या म्हणून तू त्यांच्याशी बोलणे टाकू नकोस. त्यांच्या घरगड्याने मान टाकली म्हणून त्यांनी तुला दोन तीन कामे सांगितली, जसं की वरून काहीतरी एखादी वस्तू खाली टाक, त्यांच्या त्या नातवाला चेंडू टाक, गाद्या टाक इत्यादी. तुझ्यावर त्यांनी विश्वास टाकला ना, आता तू त्यांच्या व्यवहारावर प्रकाश टाक आणि आळस टाकून गैरसमज काढून टाक. मंडळी, तुम्हाला हे टाकणे आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका.